राजा शिवछत्रपती आणि प्रभू श्रीराम या दोन महानायकांच्या चारित्र्याच्या एकमेकांना जोडणाऱ्या धाग्यांवर प्रकाश टाकण्याच्या शृंखलेच्या पुढच्या भागात मी तुमचं स्वागत करतो. शरीफजी, शहाजी, मुधोजी, संभाजी या सगळ्या नावांमधली एक लय तुम्हा सगळ्यांच्या लक्षात येते, बरोबर? मला तुमचं लक्ष वेधायचंय ते प्रभू श्रीराम यांच्या व्यक्तिमत्वाच्या शिवछत्रपतींवरील प्रभावांवर. आपल्या अपत्यांची नावे एका ठराविक पठडीत दिली जात असताना शिवछत्रपतींनी मात्र आपल्या मुलाला काय नाव दिलं होतं? बरोबर, राजाराम. आणि उगीच कुणी प्रभू श्रीरामाचा आणि या नावाचा काही संबंध नसावा अशी शंका घेऊ नये म्हणूनच की काय, छत्रपती राजाराम महाराजांची मुद्रा काय सांगते? ही त्यांची मुद्रा, याचा अर्थ होतो स्वधर्मासाठी तत्पर असलेल्या दश दशरथ पुत्र श्रीरामाप्रमाणे राजाराम महाराजांची ही मुद्रा विश्ववंदनीय ठरत तत्सम काम करत राहो. जय श्रीराम, जय शिवराय.